लक्ष द्या, लक्ष द्या, लक्ष द्या. ग्रामपंचायत आलमेमधील सर्व नागरिकांना सूचित करण्यात येते की सह्याद्री देवरातील 20 झाडांचे संगोपन करणाऱ्या कुटुंबाला 1 वर्षाची घरपट्टी माफ केली जाईल. सहकार्य करा, सहकार्य करा. धन्यवाद.
लेण्याद्री डोंगरांच्या दक्षिणेला असलेली, सह्याद्री डोंगररांगांच्या मधोमध असलेली, निसर्गसंपन्न हटकेश्वर डोंगराच्या पायथ्याशी वसलेली एक ग्रामपंचायत म्हणजे ग्रामपंचायत आलमे. पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यात वसलेली ही ग्रामपंचायत सन 1962 मध्ये स्थापन झाली. स्थापना झाल्यापासून गाव विकासाच्या मार्गावर वाटचाल करीत आहे. 2011च्या जनगणनेनुसार गावाची लोकसंख्या ही 2269 इतकी होती, परंतु आज ती 3500 ते 3700 पर्यंत पोहोचली आहे. वाढती लोकसंख्या आणि बदलणाऱ्या गरजा यांना सामोरे जाताना ग्रामपंचायत आलमेने विकास कामांमध्ये नेहमीच पुढाकार घेतला आहे. गावाचा सांस्कृतिक वारसा हा समृद्ध आहे. येथे स्वयंभू श्री हटकेश्वराचे मंदिर आहे, श्री हनुमान मंदिर आहे, श्री मुक्तादेवी मंदिर, श्री कळमजाई माता मंदिर, श्री साईबाबा मंदिर, श्री भैरवनाथ मंदिर, श्री वनदेव मंदिर आणि पीर बाबा मंदिर ही गावाची आध्यात्मिक केंद्रे आहेत. या देवस्थानांभोवती गावातील लोकांचा श्रद्धाभाव आणि एकोपा दिसून येतो. गावात रामनवमी, महाशिवरात्र, शिवजयंती, नवरात्र उत्सव, गुढीपाडव्यानिमित्त वनदेव यात्रा, भैरवनाथ यात्रा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती, आदिवासी दिन, पीर बाबा उत्सव, एक गाव एक गणपती तसेच 15 ऑगस्ट व 26 जानेवारी हे राष्ट्रीय सण मोठ्या उत्साहात साजरे होतात. हे सण केवळ धार्मिक सोहळे नसून गावाच्या सामाजिक आणि सांस्कृतिक एकतेचे प्रतीक आहेत. स्वानंद सुखनिवासी हबप भरत महाराज फोडसे हे उत्तम असे कीर्तनकार होते. त्यांनी आलमे गावाबरोबर जुन्नर तालुक्यातील भिवाडे, गोद्रे, कोळवाडी या गावांमध्ये सप्ताहाची मुहूर्तमेढ रोवली. तसेच जुन्नर तालुक्यातच नव्हे तर सोलापूर जिल्ह्यातील करमाळा तालुक्यातही बाबांनी वारकरी संप्रदायाचा प्रसार केला.
हे करत असताना बाबांनी करमाळा तालुक्यातील पोथरे या गावातील लोकांना भजन व हरिकीर्तनासारख्या चांगल्या मार्गाला लावण्याचे काम बाबांनी केले. आलमे ग्रामपंचायतीत शेती हा प्रमुख व्यवसाय आहे. पालेभाज्या, फुलशेती, दुग्ध व्यवसाय, कुक्कुटपालन आणि शेळीपालन यामुळे गावात आर्थिक स्थैर्य निर्माण झाले आहे. पारंपरिक शेतीसोबत ट्रॅक्टर, ठिबक सिंचन, तुषार सिंचन, शेततळी या आधुनिक शेती तंत्रज्ञान वापरण्याची सवय ग्रामस्थांनी आत्मसात केली आहे.
ज्यांनी आलमे गावाला विकासाच्या वाटेवर आणले त्या आलमे गावच्या सरपंच सौ शीतलताई फोडसे आणि उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामसेवक व गावातील सर्व नागरिकांना सोबत घेऊन खऱ्या अर्थाने 2021 मध्ये गावच्या विकासाला सुरुवात केली. एकतर या गावात गेली अनेक वर्ष पिण्यासाठी टँकरद्वारे पाणी पुरवठा केला जात होता. ही परिस्थिती बदलण्यासाठी गावच्या सरपंच यांनी गावातील गावकरी, मुंबईकर मंडळ यांना सोबत घेऊन गावात असलेली पिण्याच्या पाण्याची समस्या सोडविण्यासाठी खूप परिश्रम घेतले. गावाला पिण्याचे पाणी मिळवण्यासाठी सरपंच सौ शीतलताई फोडसे यांनी गावकऱ्यांच्या सहकार्याने केलेला लढा अखेर यशस्वी केला. फॉरेस्ट विभाग व इतर शासकीय कार्यालयांमध्ये सरपंच शीतलताई व गावकरी यांनी सतत पाठपुरावा करून यासाठी लागणाऱ्या सर्व परवानग्या मिळविल्या व अखेर गावासाठी पाहिलेले स्वप्न साकार झाले. हाच आहे जिवंत आदर्श घेण्यासारखा. पाणी मिळवण्यासाठी केलेला लढा सरपंच व गावकऱ्यांच्या एकजुटीने हा लढा यशस्वी झाला. पाणी गावात आल्यावर गावातील लोकांच्या चेहऱ्यावरील आनंद गगनात मावेनासा झाल्याचे पाहायला मिळाले. गावच्या सरपंच या महिला असून देखील स्वतः गावात होणाऱ्या कामांवर प्रत्यक्षात उभे राहून प्रामाणिकपणे काम करून घेत असतात. त्यामुळे गेल्या 5 वर्षात गावात झालेली कामे दर्जेदार झाली आहेत. यामुळे गेल्या 5 वर्षात गावाचा कायापालट झालेला पाहायला मिळतो. पिण्याच्या पाण्याची समस्या जलजीवन योजनेच्या माध्यमातून गावकऱ्यांच्या सोबतीने सोडविल्यानंतर सौ शीतलताई यांनी गावातील शेतीला पाणी उपलब्ध व्हावे यासाठी दिल्ली येथील TNC या संस्थेच्या CSR फंडामधून अनुभव प्रतिष्ठान या संस्थेच्या माध्यमातून जवळजवळ 50 लक्ष एवढा निधी मंजूर करून गावात मोठ्या प्रमाणावर जलसंधारणाची कामे पूर्ण केली आहेत व पुढील 5 वर्षात गावातील प्रत्येक शेतकऱ्याच्या जमिनीत जलतारासारखा प्रकल्प राबवून गावच्या पाण्याचा जलस्तर कसा वाढविता येईल या दृष्टीने काम केले जाणार आहे. गावच्या विकासाच्या दृष्टीने महत्त्वाचा असलेला श्री हटकेश्वर डोंगरावरून जाणारा प्रमुख जिल्हा मार्ग याचे काम चालू असून टप्प्याटप्प्यात पुढील 5 वर्षात हे काम पूर्ण होणार असून याबरोबर श्री हटकेश्वर देवस्थानचा विकासही करण्यात येणार आहे.
गावाच्या विकासासाठी राज्य शासन, केंद्र शासन यांच्या प्रत्येक योजनांचा लाभ नागरिकांपर्यंत पोहोचण्यासाठी गावच्या सरपंच प्रामाणिकपणे प्रयत्न करत असतात. आलमे गावच्या या महिला सरपंच खऱ्या अर्थाने आलमे गावासाठी एक विकास गंगाच ठरल्या आहेत. शिक्षण क्षेत्रात जिल्हा परिषद शाळा, 2 अंगणवाड्या आणि माजी आमदार वल्लभशेठ बेनके यांनी आदिवासी मुलांसाठी चालू केलेली अनुदानित आश्रमशाळा आलमे गावात आहे. पर्यावरण रक्षणासाठी मराठी सिने अभिनेते श्री सयाजी शिंदे यांच्या पुढाकारातून छत्रपती शिवाजी महाराज सह्याद्री देवराई सारखा महत्त्वपूर्ण प्रकल्प गावात उभारण्यात आला आहे. TNC Delhi व अनुभव प्रतिष्ठान संस्था यांच्या माध्यमातून 800 फळझाडे आणि खाजगी क्षेत्रात 3000 झाडे हनुमान देवस्थान ट्रस्ट आलमे व ग्रामपंचायत यांच्या सहकार्याने लावली गेली आहेत. पावसाळ्यात वीज पडून जीवितहानी होऊ नये यासाठी गावात वीजरोधक यंत्र बसविण्यात आले आहे.
गावामध्ये ग्रामपंचायत निधीच्या सहाय्याने अनेक सुविधा उभारल्या गेल्या आहेत. नवीन ग्रामपंचायत कार्यालयाची उभारणी देखील चांगल्या पद्धतीने करण्यात आली आहे. प्रशस्त अशी स्मशानभूमी उभारण्यात आली आहे. गावात सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यासाठी 2 सभागृह देखील उभारण्यात आले आहे. ज्येष्ठ नागरिकांसाठी चावडी देखील उभारण्यात आली आहे. गावातील तरुण तरुणींना व्यावसायिकांसाठी गाळे देखील ग्रामपंचायतीमार्फत उभारण्यात आले आहेत. गावात तरुणांच्या तंदुरुस्तीसाठी अत्याधुनिक व्यायामशाळा देखील उभारण्यात आली आहे. विद्यार्थ्यांसाठी ओपन जिम्नॅशियम या सुविधा देखील गावाला लाभल्या आहेत. गावात मुख्य रस्त्यांचे जाळे खूप चांगल्या पद्धतीने विणले गेले आहे. त्याचप्रमाणे अंतर्गत रस्त्यांचे काँक्रिटीकरण व डांबरीकरण करण्यात आले आहे. काही ठिकाणी अंतर्गत रस्त्यांचे काम हे चालू आहे. कंठाधरी नदीवर देखील चांगल्या पद्धतीने पूल उभारण्यात आला आहे. चौका चौकात हायमास्ट व सौर पथदिवे बसवण्यात आले आहेत. शाळा व सार्वजनिक ठिकाणी CCTV कॅमेरे देखील बसवले गेले आहेत. दिव्यांग नागरिकांसाठी इलेक्ट्रिक सायकल देखील वाटप करण्यात आली आहे. स्वच्छतेसाठी बंदिस्त गटारे देखील बांधण्यात आली आहेत. त्याचप्रमाणे शोषखड्डे, घनकचरा व्यवस्थापन प्रकल्प, घरोघरी कचऱ्याचे डबे वाटप करण्यात आले आहेत. सार्वजनिक ठिकाणी कचऱ्याचे डबे बसवण्यात आले आहे. या सर्व सुविधा निर्माण करण्यात आल्या. ग्रामस्थांच्या सहभागातून स्वच्छता अभियान नियमितपणे राबवले जात आहे. विद्यार्थ्यांना शौचालय, पिण्याचे स्वच्छ पाणी, पेवर ब्लॉक, शाळेसाठी वॉल कंपाऊंड, Open gym, sanitary vending machine या सुविधा ग्रामपंचायतीमार्फत उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. अनुदानित आश्रमशाळेमध्ये रायगड, आंबेगाव, खेड येथील तालुक्यांतील विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण सुविधा पुरवण्यात येत आहे. विशेष म्हणजे शाळेतील माजी विद्यार्थी शासकीय अधिकारी व चांगल्या पदांवर कार्यरत आहेत. त्यांचे फोटो शाळेच्या भिंतींवर लावून आजच्या विद्यार्थ्यांना प्रेरणा दिली जाते. गावात 22 नोंदणीकृत बचत गट आहेत. बचत गटांना कर्ज सुविधा पुरवून महिलांना आर्थिक बळ दिले गेले आहे. तरुणांसाठी कुक्कुटपालन व दुग्ध व्यवसाय प्रशिक्षण देऊन रोजगार निर्मिती झाली आहे. शेतकऱ्यांसाठी कृषी मार्गदर्शन शिबिरे व सोयाबीन शेती प्रात्यक्षिके आयोजित केली जातात. जलजीवन मिशन अंतर्गत 85,000 लिटर पाण्याची टाकी, पाणी अडवा पाणी जिरवाच्या माध्यमातून बंधारे, घरोघरी नळपाणी योजना, गावात जलसंधारण भूजल पुनर्भरणासाठी गावातील शेतकरी बांधवांसाठी पाझर तलावाची बांधणी, 5 विहिरी व 5 बंधारे उभारण्यात आले आहेत. गावातील पथदिवे, जिल्हा परिषद शाळा, विहिरीचे पंप हे सर्व सौर ऊर्जेवर चालतात. आलमे या गावाचे वैशिष्ट्य म्हणजे जर एखाद्या कुटुंबाने 20 झाडांची देखभाल केली तर त्यांची एक वर्षाची घरपट्टी ग्रामपंचायतीमार्फत माफ केली जाते. हा उपक्रम महाराष्ट्रासाठी एक प्रेरणादायी ठरला आहे. आलमे गावाच्या सरपंचांना आपला सरपंच यासोबत बऱ्याचशा पुरस्काराने सन्मानित देखील करण्यात आले आहे. सरपंचांच्या या सर्व कामाची दखल स्वतः नॅशनल वृत्तवाहिन्यांनी घेतली आहे. आलमे ग्रामपंचायत येत्या 5 वर्षात अनेक महत्त्वाकांक्षी योजना राबविणार आहेत. यामध्ये गावामध्ये प्रशस्त अशी कमान उभारली जाणार आहे. श्री हटकेश्वर देवस्थानाला क दर्जा प्राप्त करून देणार आहेत. गावामध्ये शिवस्मारक उभारले जाणार आहे. सांस्कृतिक भवन देखील उभारले जाणार आहे. गावात ऑक्सिजन पार्कची निर्मिती देखील करण्यात येणार आहे. मियावाकी जंगल देखील उभारण्यात येणार आहे.
ग्रामपंचायतीमार्फत रुग्णवाहिका सेवा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. गावामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्राची उभारणी देखील करण्यात येणार आहे. गावातील सर्व पाणंद रस्ते डांबरीकरण करण्यात येणार आहे. आलमे गावचा पर्यटन विकास व्हावा यासाठी श्री हटकेश्वर देवस्थानच्या पर्यटन विकासावर विशेष भर देण्यात येणार आहे. या पर्यटनाच्या माध्यमातून गावातील तरुणांना रोजगार उपलब्ध होणार आहे. गावच्या सौंदर्यात वाढ व्हावी यासाठी पुढील काळात ग्रामपंचायतीच्या शेजारून जाणाऱ्या कंठाधारी ओढ्याचे सुशोभीकरण करण्यात येणार आहे.
व या ओढ्याच्या बाजूने नागरिकांना चालण्यासाठी वॉकिंग ट्रॅक देखील बांधण्यात येणार आहे. पिंपळगाव जोगे फाटा ते आलमे असा कल्याण नगर महामार्गाला जोडणारा गावच्या विकासात व दळणवळण सुधारण्यासाठी महत्त्वाचा असलेला जोड रस्ता तयार करण्यात येणार आहे. हनुमान मंदिराच्या शेजारी भव्य असा सभामंडप बांधण्यात येणार आहे. शेतीला शाश्वत पाणी उपलब्ध व्हावे यासाठी जलसंधारणाची कामे देखील करण्यात येणार आहे.
गावामध्ये सर्व शाळा या डिजिटल करण्यात येणार आहे. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अभ्यासिका देखील उभारण्यात येणार आहे. स्मशानभूमीचे सुशोभीकरण देखील करण्यात येणार आहे आणि देवराई संवर्धन हे प्रकल्प गावाच्या प्रगतीसाठी निश्चितच महत्त्वाचे ठरणार आहेत. गावाच्या विकासाचा खरा पाया हा लोकसहभाग, एकजूट आणि आत्मविश्वास हा आहे. पाण्याच्या गंभीर समस्येतून गावाला बाहेर काढून घराघरात नळपाणी पोहोचवणे हे केवळ विकासाचे नाही, तर जनतेच्या इच्छाशक्तीचे प्रतीक आहे. आज आलमे ग्रामपंचायत केवळ एक गाव नाही, तर एक मॉडेल आहे. लोकसहभागाचा जिवंत आदर्श आणि महाराष्ट्रासाठी प्रेरणादायी उदाहरण आहे. संपूर्ण महाराष्ट्राने आलमे गावाकडून हे शिकावे. जर आपण ठरवलं तर बदल घडवता येतोच. आपल्यालाही आपल्या ग्रामपंचायतीची विकास यात्रा राज्यभर आणि देशभर पोहोचवायची असल्यास Mazhi Grampanchayat या उपक्रमाशी आजच संपर्क साधा. धन्यवाद.